Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक आईला वाटते की आपला मुलगा असेल, मुलगी असेल तर कुठेही कमी पडता कामा नये, कोणत्याही क्षेत्रामध्ये तिनं पुढंच असावं, त्याला भरघोस यश मिळावं, त्यांच्या इच्छा आहे तर त्या सर्व पूर्ण व्हाव्यात. परंतु काही वेळेला त्यांच्यावरती काही अडचणी, विघ्ने, संकटे येतात आणि यासाठी आपण प्रयत्नही करत असतो. पण कधीकधी काय होतं की आपल्या जीवनामध्ये जे काही दोष असतात तर या दोषांमुळं आपले ग्रह कुठेतरी कमजोर होत असतात. मग आपण याला ग्रहदोष असेल किंवा वास्तुदोष म्हणतो किंवा काही वेळेला पितृदोषसुद्धा असतात किंवा काही वेळेला नजरदोषसुद्धा असतो. त्यामुळे आपल्या मुलांची प्रगती कुठेतरी खुंटून जाते, कुठेतरी प्रगती थांबते आणि आपल्या मुलांना पाहिजे तसे यश मिळत नाहीत. आणि या सर्व समस्यांना आपण जे काही सामोरं जात असतो त्यासाठी आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. तर प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी हा एक उपाय नक्कीच करायचा आहे. तर तो बघा, आपल्याला काय करायचं आहे तर एक उतारा तयार करायचा आहे आणि हा उतारा आपल्या मुलांवरती आपल्याला उतरवून फेकायचा आहे, जेणेकरून जे काही दोष त्यांच्या कुंडलीमध्ये तयार झालेले आहेत तर ते दूर नक्कीच होतील. तर सर्व दोष दूर होण्यासाठी बघा, मुलांना भरपूर प्रमाणामध्ये यश मिळायचं असेल तर आपल्याला हा उपाय कशा पद्धतीनं तयार करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री Swami samarth नक्की लिहा. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीनं करायचा आहे याचीही आपण माहिती यामध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे मिळेल. आणि कमेंटमध्ये श्री Swami samarth नक्की लिहा. आता बघा, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि या दिवशी आलेल्या आहे होती तर ती सफला एकादशी, त्यानंतरला 30 डिसेंबरला असणार आहे तो सोमवार आणि या दिवशी आलेली आहे मार्गशीर्षातील अमावस्या, ज्याला आपण सोमवारी अमावस्या आल्यामुळं आपण याला सोमवती अमावस्या देखील म्हणतो. तर हा जो उपाय आहे तर तो आपण या 5 दिवसांमध्ये बघा कधीही करू शकता. समजा तुम्हाला एकादशीपासून जमलं नाही तरी तुम्ही सोमवती अमावस्याला देखील करू शकता, कारण या दिवशी पृथ्वी तलावरती खूप जागृत लहरी या अस्तित्वात असतात. त्याचबरोबर महादेवांचा वार आहे म्हणजे सोमवार आणि या दिवशी पृथ्वी तलावरती शिवतत्व असतं, हे सुद्धा 1000 पटीनं सक्रिय असतं. त्यामुळे यावेळेस आपण ह्या काही पवित्र तिथींमध्ये जो काही उपाय करतो, जी काही सेवा करतो, त्याचं जे फळ आहे ते आपल्याला 100% मिळत असतं. त्यामुळे तुम्ही जर ह्या कालावधीमध्ये हा उपाय केला तर तुम्हाला त्याचं फळ हे नक्कीच मिळेल. जर घरामध्ये जर सुतक असेल किंवा विटाळ असेल किंवा मासिक धर्म असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तुम्ही नंतर एखाद्या अमावस्येला किंवा नंतर एखाद्या एकादशीला हा तुम्ही उपाय करू शकता, काहीच अडचण येणार नाही. आता सर्वात प्रथम तुम्हाला बघा, तर हा उपाय आपण कशासाठी करणार आहोत, तर आपल्याला मुलांमध्ये प्रमुख आपल्याला जे कोणते दोष जाणवतात तर मुलांना नजर दोष खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. असं काही नाही की नजर दोष हा फक्त बाहेरच्याच व्यक्तींचा होतो, काही वेळेला आपल्या घरातील व्यक्तींचा सुद्धा आपल्याला दोष होत असतो आणि त्यामुळं मुलं आजारी पण पडलेली असतात, मुलांमध्ये खूप चिडचिडपणा असतो, हट्टीपणा असतो, मोठ्यांचं ऐकत नाहीत, आईवडिलांचं ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत किंवा जरी काही मुलांनी उच्च प्रतीचं शिक्षण घेतलं तरी त्यांना मनासारखी मनाजोगती नोकरी मिळत नाही, बाहेर परदेशामध्ये शिकण्यासाठी जातात पण तरीही तिथं पाहिजे त्यांना यश मिळत नाही किंवा मग पाहिजे तसं अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नाही. खूप अभ्यास करतात पण तरीही काहीतरी गडबड होते आणि अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही किंवा परीक्षेमध्ये पाहिजे तसे मार्क्स मिळत नाहीत. म्हणजे तुमची मुलं खूप हुशार असतात आणि अचानक त्यांचं जर अभ्यासातलं जे लक्ष आहे तर ते विचलित झालं तर मुलांना कुठंतरी नजरदोषेचा सामना हा करावा लागू शकतो. आता बघा, नजर काय असं म्हटलं की मगाशीच म्हटलं की नजर ही काही फक्त बाहेरच्यांचीच लागते असं काही नाही, न तर नजर ही घरातल्यांचीसुद्धा लागू शकते. त्यामुळं सर्वात प्रथम ही जी नजर आहे ती नजर काढणं तितकंच गरजेचे आहे. आणि ज्या वेळेस या पवित्र तिथी असतात या तिथींना आपण काही उपाय करतो किंवा सेवा करतो तर त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असतं. त्यामुळं नक्की आपण या पवित्र तिथींवरती आपल्या मुलांसाठी उपाय करायला पाहिजे. आता हा उपाय कोणी करू शकतं, तर कुणीही करू शकतं. घरामध्ये आई वडील असतील, मावशी असतील, कुणीही हा उपाय केला तरीही चालेल. आणि बघा, तर हा उपाय करताना तुम्हाला काय करायचं आहे, तर कोणत्या वेळेला करायचा आहे, तर बघा संध्याकाळी 5 ते 7चा जो काही कालावधी असतो या वेळेमध्येच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उपाय करायचा आहे. म्हणजे काय, तर ही माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते आणि या वेळेमध्ये आपण घरात दिवाबत्ती करतो, आपल्या घरातील जे वातावरण आहे ते पवित्र झालेलं असतं. त्यामुळं एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये जेव्हा आपण एखादा उपाय करतो किंवा काही सेवा करतो तर त्यांचं खूप चांगलं फळ मिळत असतं. आता प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा मुलगी आता बाहेर पडलेली आहे, मग ती शिक्षणासाठी असेल किंवा नोकरीसाठी असेल किंवा इतर कोणत्याही कामासाठी असेल तर ती सुखरूप घरी यावी, त्यांच्यावरती कोणतंही विघ्न येऊ नये, संकट येऊ नये, कोणतीही अडचण त्यांच्यापर्यंत येऊ नये, त्यासाठीच आपल्याला अनेक प्रयत्न करायचे असतात आणि त्यामधलाच हा जो एक उपाय आहे तो उपाय करायचा आहे.
तर हा उपाय करण्या अगोदरच कोणाला आपल्याला त्याच्याबद्दल सांगायचं नाही, कारण लोकांच्या मनात किंवा आपल्या मुलांच्याबद्दल काय भावना असतात हे आपल्याला माहीत असतं. तर कोणालाही सांगण्याची गरज नाही, घरामध्ये तुम्ही सांगू शकता. फक्त उपाय करत असताना तुम्हाला कोणी रोखणार नाही किंवा कोणी टोकणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे. हा उतारा आपल्याला कशा पद्धतीनं तयार करायचा आहे तर बघा, यासाठी तुम्हाला गव्हाचं पीठ लागेल. आता गव्हाचं पीठ तुम्हाला थोडंसं मळायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मीठ अजिबात टाकायचं नाही, हळद थोडीशी त्याच्यामध्ये टाकायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ही कणिक मळल्यानंतर त्याचा एक दिवा तयार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला बघा तो दिवा एखाद्या पेपरवरती ठेवायचा आहे, एखाद्या प्लेटमध्ये ठेवला तरीही चालेल. नंतर तुम्हाला ह्या दिव्यांमध्ये मोहरीचं तेल असतं तर ते घालायचं आहे. त्याच्यानंतर या दिव्यांमध्ये 2 वातीची एक वात करून तुम्हाला घालायची आहे आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केला की त्यानंतर तुम्हाला या दिव्यांमध्ये थोडंसं खडं मीठ आहे तर ते सुद्धा टाकायचं आहे. एक छोटासा तुरटीचा खडा असतो किंवा तुकडा असतो तो देखील टाकायचा आहे. या दोन्ही वस्तू नकारात्मकता जे काही दोष असतील तर ते शोषून घेण्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. खड्या मिठामुळे दिवा विझवू शकतो, त्यामुळे थोडंसंच तुम्ही टाकू शकता. एखादा खडा जरी तुम्ही टाकला तरीही चालेल. आता ह्या दोन ज्या वस्तू आहेत ज्या दिव्यामध्ये टाकल्यानंतर मुलांना तुम्हाला जमिनीवरती बसवायचा आहे आणि बसवल्यानंतर हा जो दिवा आहे तर तो मुलांवरून तुम्हाला ओवाळायचा आहे. ओवाळत असताना माझ्या मुलांवरती जे काही विघ्न असतील, दोष असतील, संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य तर ते सर्व दूर झालेले आहे अशा पद्धतीचा भाव आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. आणि हा दिवा मुलांवरनं तुम्हाला 7 वेळेस ओवाळायचा आहे आणि ओवाळत असताना मनामध्ये श्री Swami samarth, श्री Swami samarth या मंत्राचा जप देखील तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करत असताना आपण कोणासोबतही बोलायचं नाही. नंतर दिवा तुम्हाला घेऊन बाहेर जायचा आहे. बाहेर आल्यानंतर हा दिवाला तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथं कमीत कमी हा दिवा आहे तर तो कमीत कमी अर्धा तास तरी जळेल. एखाद्या झाडाखाली ठेवा किंवा कशाच्या तरी आपल्याला जवळ हा ठेवायचा आहे. नंतर तुम्ही घरी यायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवून चूळ भरायची आहे. नंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. मुलं जर बाहेरगावी जर शिकण्यासाठी असतील तर मग मुलांच्या फोटोवरनं हा तुम्ही नक्की उपाय करू शकता. उपाय झाल्यानंतर मुलं बाहेर गेले तरीही चालतील, काहीही अडचण येणार नाही. अशा पद्धतीनं हा उपाय आहे तर तो तुम्ही सोमवती अमावस्याला संध्याकाळच्या वेळेमध्ये नक्की करा. आणि हा दिवा घरामध्ये आणायचा नाही याची काळजी घ्या. प्लेट जर ठेवलेली असेल तर नंतर तुम्ही ती स्वच्छ धुवून घरामध्ये आणू शकता. आणि तुम्ही एक काम करा की त्याखाली एखादा पेपरच ठेवा, प्लेट नाही घेतली तरीही चालेल. अशा पद्धतीनं तुम्ही हा जो दिवा आहे तर तो दिवा आपल्या मुलांवरनं उतरवून तो आपल्या बाहेरच ठेवून द्यायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो उपाय करा आणि त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth, जय जय Swami samarth.